मनसेच्या पदयात्रेला नीलमनगरात जोरदार प्रतिसाद. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सामान्य मतदारांना हे माहीत आहे की महादेव कोगनुरे हे जनसेवक आहेत, प्रामाणिक आहेत, धनाढ्य कारखानदार नाहीत. त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केले. सोलापूर शहरात ठिकठिकाणी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, सामान्य मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आकाशवाणी केंद्र, जगदंबा देवी मंदिर, भावता ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधवपीठाची गिरणी, शरणबसवेश्वर नगर, भाग्यश्री नगर, गवळी वस्ती, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलमनगर, गणेश मंदिर, कर्ली चौक, थोबडे बसस्टॉप, महांतेश्वर मंदिर, मार्कंडेय चौक, शिवशरण मठ, मोनेश्वर शाळेकडून डावीकडे जमादार वस्ती, तक्का वस्ती, विजयनगर आदी भागात पदयात्रा निघाली. हातात मनसेचे झेंडे, गळ्यात पटके घालून ज्येष्ठ नागरिक, तरुण महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आवाज कुणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महादेव कोगनुरे यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सामान्य मतदारांनी आतिषबाजी करून, पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार घालून महादेव कोगनुरे यांचे स्वागत केले. भाजपाच्या गडात मनसेची हवा. नीलमनगर गणेश मंदिर परिसर भारतीय जनता पक्षाचा गड मानला जातो. त्या भागातही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महादेव कोगनुरे यांना जोरदार प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी अनेक महिलांनी त्यांचे औक्षण करून आशीर्वाद दिले. पदयात्रेत माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक वाद्यांचा गजर. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या या पदयात्रेचे वेगळेपण म्हणजे तुतारी, ढोल, ताशे अशा पारंपरिक वाद्याच्या गजरात ही पदयात्रा निघाली. शिस्तीत आणि उत्साहात निघाले या पदयात्रेचे दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मतदारांनी कौतुक केले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.